काय जाळ काढायचा तो बाबाची कापडं फाडून काढू, पण रुसायचं नाही. पृथ्वीराज देशमुखांची अनोख्या शैलीत नाराजांना साद. पुणदी येथे भाजपचा प्रचार शुभारंभ. निवडणुकीच्या मैदानात उतरताना कोणी रुसला असेल किंवा फुगला असेल तर त्याला सांगा, काय जाळ काढायचा तो बाबाची कापडं फाडून काढूया, परंतु या ठिकाणी आता कोणीही रुसायचं नाही. आपण सगळे अडचणीच्या काळात पक्षाला साथ देणारे निष्ठावान कार्यकर्ते आहोत. आजवर आपण गट तट आणि पार्टी सोडून कधीही काम केलं नाही. त्यामुळे कोणाचे काही रुसवे फुगवे असतील तर मी शरद लाड आणि संग्राम देशमुख मिळून त्या सर्व गोष्टींची दुरुस्ती करू, अशा शब्दात माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी बंडखोर आणि नाराज इच्छुकांना साद घालत निवडणुकीचे रान पेटवले. पलूस तालुक्यातील पुणदी येथे श्री हनुमान मंदिरात श्रीफळ वाढवून जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ करण्यात आला. यावेळी आयोजित भव्य सभेत पृथ्वीराज देशमुख बोलत होते. पलूस तालुक्यात भारतीय जनता पक्षाकडे कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा ओघ वाढत असल्याने उमेदवारीसाठी इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती. मात्र पक्षाने सर्व निकष तपासून उमेदवारी जाहीर केल्याने काही प्रमाणात नाराजी पाहायला मिळत होती. हीच नाराजी दूर करण्यासाठी देशमुखांनी आपल्या भाषणातून कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं. यावेळी भाजपने आपल्या उमेदवारांची अधिकृत घोषणा केली. यामध्ये दुधोंडी जिल्हा परिषद गटातून अनिता जयवंत मगर पाटील, दुधोंडी पंचायत समिती गणातून अश्विनी श्रीरंग पाटील आणि रामानंद नगर पंचायत समिती गणातून दीपक भालचंद्र मोहिते यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. या उमेदवारांच्या विजयासाठी सर्वांनी एक दिलाने कामाला लागण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं.
या प्रचार शुभारंभ कार्यक्रमाला माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लाड, पैलवान मिलिंद पाटील, शिवाजीराव मगर पाटील, प्रशांत दमामे, दीपक मोहिते, महादेव पाटील, दिलीप पाटील, ॲडव्होकेट सूर्यजित चव्हाण, दीपक मदने, रामचंद्र वरुडे यांच्यासह पुणदी गावातील प्रमुख पदाधिकारी रामचंद्र पाटील, अतुल पाटील, अनिल मोहिते, आशिष चव्हाण, अंकुश पाटील, चेतन पाटील, संदेश थोरात, संग्राम ठीक, अभिजित मोहिते, शंकर ढोकळे, अजित रणखांबे आणि तानाजी जाधव उपस्थित होते. मोठ्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांच्या गर्दीमुळे पुणदी परिसरात भाजपमय वातावरण पाहायला मिळालं.
उमेदवार फार चांगले आहेत, अडचण कुठं नाहीये. गावात जास्तीत जास्त मतांना कसं मता मताधिक्य देता येईल ते बघा. आणि आतून कोण रुसला असेल, फुगला असेल तर त्याला मला बोलवून घ्या अतुल आणि त्याला सांगा काय जाळ काढायची, बाबाची कापडं फाडून काढूया, परंतु ह्या ठिकाणी रुसायचं कोणी नाही आणि रुसून आपल्याला चालणार नाही. आपण सगळे अडचणीच्या काळात मदत करणारे कार्यकर्ते आहोत आणि कधी गट तट पार्टी आपण सोडून कधी कोणी काम केलं नाही. त्यामुळे सगळ्यांना रुसवे फुगवे असतील ते काढून कुणाला माझी गरज लागते, कुणाला शरद भाऊची लागते, सगळ्यांना सांगून आम्हाला सांगा, आम्ही सगळ्या दुरुस्त.
ईश्वरपूर पोलिसांची धडाकेबाज कामगिरी, गहाळ झालेले अठरा लाखाचे एकशे दोन मोबाईल शोधून मूळ मालकांना केले परत. आपला हरवलेला मोबाईल पुन्हा मिळेल ही आशा सोडून दिलेल्या एकशे दोन नागरिकांसाठी आजचा दिवस आनंदाचा ठरला. ईश्वरपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने अत्यंत कौशल्याने तपास करत अठरा लाख सत्तावीस हजार रुपये किमतीचे एकशे दोन मोबाईल हस्तगत केले असून ते सर्व मोबाईल आज त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. ईश्वरपूर शहर हे व्यापारी केंद्र असल्याने येथे बाजारपेठ, शिक्षण आणि नोकरीसाठी नागरिकांची मोठी ये-जा असते. बसस्थानक आणि बाजारपेठेसारख्या गर्दीच्या ठिकाणाहून अनेक नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले होते. या प्रकरणी ईश्वरपूर पोलीस ठाण्यात गहाळ नोंद करण्यात आली होती. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व त्यांच्या पथकाने या गहाळ मोबाईलला तांत्रिक माहितीच्या आधारे पाठपुरावा केला. केवळ सांगली जिल्ह्यातच नव्हे तर maharashtra राज्यातील विविध जिल्हे आणि राज्याबाहेरूनही हे एकशे दोन मोबाईल संच शोधून काढण्यात पोलिसांना यश आलं. मोबाईल परत मिळाल्यानंतर अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त करत ईश्वरपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे आभार मानले आहेत. या कामगिरीत पोलीस हवालदार कुबेर खोत, पोलीस कॉन्स्टेबल अमोल सावंत, विशाल पांगे, शशिकांत शिंदे, दीपक धस्ते, चंद्रकांत वंजारी व सायबर पोलीस ठाणे सांगली येथील कर्मचाऱ्यांचा मोलाचा वाटा आहे.
पुराच्या संकटात विरोधक घरात बसून होते, आमदार विश्वजित कदम यांचा घणाघाती आरोप. पलूस तालुक्यातील कृष्णा नदीकाठी जेव्हा दोन वेळा पुराचे महाभयंकर संकट आले, लोकांच्या संसाराची राख रांगोळी झाली आणि घरात पाणी शिरलं, तेव्हा आज निवडणुकीसाठी मते मागायला येणारे हे विरोधक कुठे होते? हे सर्व विरोधक त्यावेळी आपापल्या घरात आराम करत बसले होते, अशा शब्दात आमदार विश्वजित कदम यांनी विरोधकांचा समाचार घेतला. पलूस तालुक्यातील पुणदी येथे आयोजित करण्यात आलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचार शुभारंभ सभेत ते बोलत होते. आमदार विश्वजित कदम यांनी आपल्या भाषणात पुराच्या मुद्द्यावरून विरोधकांना धारेवर धरलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे विरोधक आता तुमच्यासमोर येऊन भाषणे ठोकतील त्यांना एकच प्रश्न विचारा की जेव्हा पुराचं पाणी आमच्या घरात शिरलं होतं तेव्हा तुम्ही कुठे होता? या संकटात ही मंडळी कुठेही दिसली नाहीत. पुराच्या भीषण परिस्थितीत केवळ काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि पतंगराव कदम साहेबांच्या विचारांची माणसे लोकांच्या संरक्षणासाठी आणि मदतीसाठी रात्रंदिवस राबत होती, असं कदम यांनी सांगितलं. पुराचा प्रसंग असो वा कोरोनाचे संकट, कदम कुटुंब आणि काँग्रेस पक्ष नेहमीच लोकांच्या सुखदुःखात खंबीरपणे उभा राहिला आहे. कोरोना काळात भारती हॉस्पिटलचे दरवाजे सर्वसामान्यांसाठी चोवीस तास उघडे ठेवले होते. या सभेला कुंडल आणि दुधोंडी जिल्हा परिषद गटातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संकटात धावून येतो तोच आपला, हा संदेश देत आमदार कदम यांनी निवडणुकीच्या प्रचाराचा धडाका उडवून दिला आहे.
आपल्या या पुणदीच्या गावावर असेल, कृष्णा नदीकाठ असणाऱ्या अनेक गावांवर गेल्या काही वर्षांमध्ये तो एक नाही दोन वेळा पुराचे प्रसंग आले. या पुराच्या प्रसंगांमध्ये आपल्या सर्व लोकांना आणि कार्यकर्त्यांना, माता भगिनींना आम्हाला थोडासा त्रास सोसावा लागला. परंतु या त्रासामध्ये जर आपल्या सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये कोण आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिला असेल तर ते कदम कुटुंब आणि काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहिला याची जाण राखणारी आपण सगळी माणसं आहोत, यात कुणाला काही शंका नाही. ही जी माणसं आज कदाचित निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्या समोर येतील, कदाचित आज भाषणाच्या माध्यमातून काही बोलून जातील, फक्त त्यांना एकच प्रश्न विचारा की जेव्हा आमच्यात काही दुःखद प्रसंग या ठिकाणी आले होते, ज्या आम्ही अडचणीत होतो, ज्या पुराचं पाणी आमच्या घरात शिरलेलं होतं, त्यावेळेस तुम्ही कुठं होता? ही मंडळी कुठेही नव्हती, घरात त्यांच्या बसलेली होती. परंतु इथे काँग्रेसचे गावातले कार्यकर्ते असतील, साहेबांच्या विचाराचे कार्यकर्ते असतील, ही सगळी तुमच्या संरक्षणासाठी, या गावातल्या लोकांच्या मदतीसाठी इथं दिवस रात्र मेहनत करत होती. पुरानंतर कोरोनाचा कालावधी आला, तुम्ही सगळ्यांनी मला आमदार म्हणून <clears throat> पलूस कडेगावच्या आपल्या सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याची संधी दिली. त्या काळात सुदैवाने मला महाराष्ट्रात राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या प्रत्येक तुम्ही दिलेल्या संधीचा चीज करत या कोरोनाच्या कालावधीत सुद्धा आपले शासनाची जी काही मदतीची यंत्रणा असेल ती तर खुली केली, ती चोवीस तास उपलब्ध करून दिलीच, पण त्याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस आपल्या लोकांना गरज पडली त्यावेळेस सांगली येथील भारतीय हॉस्पिटलचे दरवाजे सुद्धा आपल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य गोरगरिबांसाठी या ठिकाणी खुले केले. ह्याला हा तालुका साक्षीदार आणि म्हणून या तालुक्यातले आपले सर्वसामान्य कार्यकर्ते लोक कधी या गोष्टीच्या या ठिकाणी त्यांना विसर पडणार नाही. जाणीव ठेवली म्हणूनच पलूस तालुका शहरामध्ये सुद्धा नुकत्याच पार पडलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्व पलूसकरांनी सुद्धा भरभरून प्रेम काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना दिलं आणि देशात आणि राज्यात असलेल्या वातावरणात सुद्धा या ठिकाणी काँग्रेस पक्षाची पतंगरावजी कदम साहेबांच्या विचाराची सत्ता आज पलूस शहरामध्ये आपल्या पलूस तालुक्याच्या राजधानी मिळाली.
कोल्हापुरात आर वन फाईव्ह वरून दहशत माजवणारा जेरबंद, तलवारी आणि एडक्याचा साठा जप्त. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदर्श आचारसंहिता लागू असताना बेकायदेशीररित्या शस्त्रे बाळगून दहशत माजवणाऱ्या एका इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने धडक कारवाई केली आहे. या कारवाईत तीन तलवारी आणि सहा एडके असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Jalinder Jadhav व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की संदेश पानारी नावाचा युवक Yamaha R one five R fifteen मोटरसायकलवरून शस्त्रे घेऊन गोकुळ शिरगाव परिसरात येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी गोकुळ शिरगाव येथील सर्व्हिस रोडवर सापळा रचला. दुपारी बारा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास संशयित संदेश सर्जेराव पानारी, वय सव्वीस, राहणार हनुमंतवाडी, सध्या राहणार नेरली तामगाव, हा मोटरसायकलवरून पोत्यात काहीतरी घेऊन येताना दिसला. पोलिसांनी त्याला अडवून तपासणी केली असता त्याच्याकडील पोत्यात तीन तलवारी आणि सहा धारदार एडके मिळून आले. पोलिसांनी शस्त्रासह त्याची मोटरसायकल जप्त केली आहे. निपाणीतून आणली होती शस्त्रे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपीकडे चौकशी केली असता त्याने ही शस्त्रे निपाणी येथून आणल्याची कबुली दिली आहे. या प्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Wagh, P S I Jalinder Jadhav, P S I Shesh More आणि त्यांच्या पथकातील अंमलदारांनी यशस्वीपणे पार पाडली.
माझं नाव संदेश सर्जेराव पानारी. माझं एका माणसासोबत भांडण झालेली. मी तलवार आणि एडकं निपाणीतनं घेऊन आलेलो आणि फक्त मी अ, कोल्हापूर पोलीसला चॅलेंज केलं आणि मला एल सी बीने पकडून आणलं आणि मला योग्य ती समज दिल्या आणि मी कोणाच्या नादाला परत नाही लागणार आणि कोणी लागू नका, हे लय वाईट आहे.
आमदार डॉक्टर विश्वजित कदम भर उन्हात कार्यकर्त्यांसोबत बसले जमिनीवर, सत्तेच्या मंचापेक्षा जनतेची साथ मोलाची. राजकारणात सहसा नेते मंचावर आणि कार्यकर्ते खाली असं चित्र पाहायला मिळतं. मात्र पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी आपल्या साधेपणाचा प्रत्यय देत एका वेगळ्या संस्कृतीचं दर्शन घडवलं आहे. दुधोंडी जिल्हा परिषद गटातील काँग्रेस उमेदवारांच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी डॉक्टर कदम यांनी मंचाचा मोह त्यागून थेट रणरणत्या उन्हात उमेदवारांच्या सह जमिनीवर कार्यकर्त्यांच्या पंक्तीत बसणं पसंत केलं. त्यांच्या या कृतीने उपस्थितांची मने जिंकली असून पुणदी येथील हनुमान मंदिरासमोर या भव्य प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद उमेदवार वर्षा शिवाजी जाधव तसेच पंचायत समिती उमेदवार जगन्नाथ मोटे आणि प्रशांत नलवडे यांच्या प्रचाराचा शंखनाद यावेळी करण्यात आला. मंचावर दिग्गज नेत्यांची मांदियाळी असताना डॉक्टर विश्वजित कदम यांनी मात्र उन्हात बसलेल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आणि कार्यकर्त्यांशी नाळ जोडण्यासाठी जमिनीवर बसण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य निर्मलाताई जाधव, सुधीर जाधव, बाळकृष्ण जाधव, शिवाजीराजे जाधव आणि प्रमोद जाधव यासारखे मान्यवरही जमिनीवर बसल्याचं पाहायला मिळालं. आमदारांच्या या कृतीवर भाष्य करताना कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के जाधव भावूक झाले. ते म्हणाले की नेता कसा असावा याचे जिवंत प्रतीक आज आपण आपल्या समोर पाहिलं आहे. सामान्य जनतेशी नाळ कशी जोडली जाते हे डॉक्टर विश्वजित कदम यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलं आहे. या सोहळ्यासाठी मंचावर जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड, उत्तमराव पवार, गणपतराव सावंत, सुनील सावंत, श्रीकांत लाड, प्रल्हाद शिताफे, संजय पाटील, विजय अर्बुने, जयसिंग नावडकर, गुत्तान्ना बाबर, दह्यारीचे शंकर पाटील, बडा पाटील, संदीप जाधव यासह अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. कडाक्याच्या उन्हातही डॉक्टर कदम यांचा उत्साह पाहून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारलं असून दुधोंडी गटात काँग्रेसने प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचं चित्र दिसत आहे. लग्नाच्या गुगलीवर रोहित पाटलांचा हेलिकॉप्टर शॉट, ऐतिहासिक संदर्भाने दिला मास्टर स्ट्रोक. दिवंगत लोकनेते आर आर आबा पाटील यांचा वारसा सांगणारे आणि राज्याच्या राजकारणात सर्वात तरुण आमदार म्हणून छाप पाडणारे रोहित पाटील सध्या चांगलेच फार्मात आहेत. राजकीय मैदानात विरोधकांचे चेंडू टोलवणारे रोहितदादा नुकतेच पत्रकारांच्या एका वैयक्तिक गुगलीवर क्लीन बोल्ड होता होता वाचले. त्यांनी दिलेल्या उत्तराने केवळ पत्रकारांचीच नव्हे तर उपस्थित कार्यकर्त्यांचीही मने जिंकली आहेत. सांगलीत आयोजित एका पत्रकार परिषदेत राजकीय प्रश्नांची जोरदार फटकेबाजी सुरू होती. विकासकामे, आगामी निवडणुका आणि मतदारसंघाचे प्रश्न यावर चर्चा रंगली असतानाच एका पत्रकाराने संधी साधून थेट वैयक्तिक आयुष्याचा चेंडू टाकला.
आमदार साहेब, आता तुम्ही विधानसभेत दिमाखात पोहोचलात, मग आता लग्नाचा विचार कधी? या अनपेक्षित प्रश्नाने रोहित पाटील क्षणभर लाजले. त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटले, पण त्यांनी लगेच स्वतःला सावरले. रोहित पाटलांनी या प्रश्नावर गुळमुळीत उत्तर देण्याऐवजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील आधी लग्न कोंढाण्याचं या सुप्रसिद्ध संवादाचा आधार घेतला.
पण कर्तृत्वहीन घराणेशाहीला लोक नाकारतात हे लोक मतदानातून दाखवून देतील असा मला विश्वास आहे.
ते मिश्किलपणे म्हणाले, सध्या तरी आमची भूमिका आधी लगीन कोंढाण्याचं हीच आहे. माझ्यासाठी सध्या जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका हेच महत्त्वाचं लक्ष्य आहे.
आधी लगीन कोंढाण्याचं.
त्यांच्या या उत्तराचा रोख स्पष्ट होता. वैयक्तिक सुखापेक्षा मतदारसंघातील जबाबदाऱ्या आणि पक्षापुढील आव्हाने यांनाच त्यांनी प्राधान्य दिलं आहे. आबांच्या लेकाचा हा हजरजबाबीपणा पाहून पत्रकार परिषदेत एकच हशा पिकला आणि कार्यकर्त्यांनी दादांच्या या राजकीय लग्नाच्या संकल्पाला दाद दिली. थोडक्यात काय, तर रोहित पाटील सध्या तरी बोहल्यावर चढण्याऐवजी निवडणुकीच्या रिंगणातच शड्डू ठोकून उभे राहण्याच्या मूडमध्ये आहेत.
आधी लगीन कोंढाण्याचं. <laughs>